चालू असलेलं कृषी प्रदर्शन महोत्सव हे राज्यस्तरीय प्रदर्शन म्हणून आज अभिमानानं सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे आणि याची संकल्पना स्वर्गीय लोकनेते विलासराव पाटील काका यांनी यशवंत विचार खऱ्या अर्थानं रुजला पाहिजे, लोकांच्या शेतकरी लोकांच्या जीवनामध्ये आर्थिक प्रगती झाली पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी ह्या प्रदर्शनाची मुहूर्तमेढ रोवली. या ठिकाणी उद्याच्याला दुपारी चार वाजता तालुक्यातील प्रगतशील शेतकरी जे आपल्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम करतात आणि आपली आर्थिक प्रगती साधतात, दुसऱ्याला आदर्श घालून देतात, अशा सर्व शेतकरी मान्यवर शेतकऱ्यांच्या शुभहस्ते हा औपचारिकरित्या चार वाजता प्रदर्शनाचा शुभारंभ होत आहे. आणि परवाच्या दिवशी या आमच्या सर्वांचे नेते पृथ्वीराज बाबा आणि उदयसिंह पाटील दादा उंडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली या भारताचे राज्यसभा सदस्य, जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय नितीन काका पाटील आणि कराड उत्तरचे विधानसभा सदस्य नवनिर्वाचित मनोजदादा घोरपडे यांच्या शुभहस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे. परवाच्या दिवशी सात तारखेला सकाळी दहा वाजता सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि या प्रदर्शनाला सर्वांनी भेट देऊन त्यातील प्रदर्शनामध्ये आपल्या शेतामध्ये बदल करण्यासारखे काही जे उपक्रम आहेत ते अंगीकारावं असं त्यांना मी विनंती करतो.
किती स्टॉल असणार आहेत आणि कशा पद्धतीने असणार आहेत?
जवळपास चारशे स्टॉल आहेत आणि पाच प्रकारचे डोम आहेत, A B C D E. या एमध्ये ॲग्रिकल्चर आहे, बीमध्ये इंडस्ट्रीयल आहे, सीमध्ये ॲटो आहे आणि डी आणि ईमध्ये कंझ्युमर आहेत. अशा पद्धतीचे हे सर्व प्रकारचं डोम आहेत. प्रत्येकाचं दालन वेगळं आहे आणि त्या दालनामध्ये प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्याला आप स्वतःसाठी जे काही गरजेचं आहे ते त्याचं घ्यावं, ज्ञान घ्यावं आणि आपला स्वतःच्या जीवनामध्ये बदल घडवावा.
उत्तरमधील आमदारांना निमंत्रण दिले, दक्षिणमधल्या आमदारांना काही दिले का निमंत्रण?
त्यांचा आमचा काही संपर्क झाला नाही, परंतु मनोजदादांच्या सत्काराला गेल्यानंतर मनोजदादांनी म्हटले कधी प्रदर्शन तुमचं आहे, त्यांनी आम्हाला विचारलं तर आम्ही सहा तारीख आहे, पण त्यांना आम्हाला विचारलं, आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही याल का तर येतो म्हणून सांगितलं, असा तो विषय.